कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत पायाभूत चाचणी आज दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे ठरवले आणि त्याची सुरुवातसुद्धा झाली आणि पालकसुद्धा अगदी हौशेने, मुलंसुद्धा आले. त्यानिमित्ताने आज आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका पालिकेचे अतिरिक्त आयुक्त माननीय श्रीयुत हर्षल गायकवाड साहेब यांनी शाळेला भेट दिली.
बसा बेटा.
तुला काय वाटतंय?
खेळता.
मॉर्निंग.
हा दुसरी आहे, हा पहिली
यांची पहिली.
वर्गाला जातात. पहिलीची झाली, दुसरीची आहे. दुसरी
तुम्ही काय म्हणत होते, कुठला वर्ग?
पहिला आवाज कोणता आहे? पहिला आवाज, पहिला आवाज कोणता आहे? पहिला आवाज मी परत सांगते, बक्षीस. पहिला आवाज कोणता आहे? ब. आणि शेवटचा आवाज, शेवटचा आवाज नीट ऐका, ब शी स. शेवटचा आवाज स.
हा,
आता इथे जेवढे घेतले तेवढे इथे ठेवले, मग बाकीचे त्या वर्गात केले.
अच्छा.
कारण पहिले तर मी खालीच बसवत होते मुलांना पहिलीच्या, सगळे किंवा सतरंजी मग ते पटकन त्यांना मला घ्यायला वगैरे बरं पडायचं जरा. ग्रुप ग्रुप आता हे बेंच आहे त्याच्यामुळे थोडं हे बाजूला
पहिलीची किती ऍडमिशन?
पहिलीचं तर हाच हा. दरवर्षी असे पाच सहा असतात सुरुवातीला, नंतर सगळेजण गावाला जातात ना, सगळे मुलं मोठी होतात, स्कूलला वगैरे, वर्गात उशिरा होतात. ते मग त्यांच्यापैकी मिळाल्याशिवाय ते काही येत नाही. जून जुलैच्या आसपास तरी येत असतात. त्यानंतर शाळेमध्ये यायला लागतात. सप्टेंबरपर्यंत वीस पंचवीस असतात.
तुम्ही तोपर्यंत वाचा हा बेटा, ते वाचा, शब्द दिलेत ना तेवढे वाचा तेवढे.
तोपर्यंत असाच पाच सहा जे नेहमी येणारे आहेत, ज्यांनी सांगितलंय, त्यांचे ॲडमिशन घेतले, पण ते अजूनही गावालाच आहेत.
हं?
कॉल केला होता, ते म्हणतात आम्हाला तिकीट नाही मिळालं तिथे,
तू कर ना पटकन, काय
अजून आले नाही.
आठवीपर्यंत.
आठ
हां,
आहे ॲक्च्युली पटावर अठरा. काही मुलं गावी गेलेले आहेत. दोन मुलं
जून महिन्यात जरा कमीच असतात मुलं, मग ते आता गावावरून आले की येतील.
पश्चिम बंगालची मुलं असल्यामुळे सर आता एक झाल्यानंतर येणार.
तरी बरेच आता गे- कमी झाले ते.
हां, म्हणजे आता पाच तारखेला ईद आहे ना.
हम्म.
तो अं, आहे आता एक त्यांचा सण, तो झाल्यानंतर येणार. म्हणजे कॉल आम्ही आहोत कॉन्टॅक्टमध्ये, पण ते म्हणतात आमचा सण झाला की येणार म्हणून.
हम्म.
असू शकतो. पण बऱ्याच जणांचे आधार कार्ड असल्यामुळे मग असं डायरेक्टली विचारणं पण होत नाही.
कुठला पेपर झाला मराठी?
आता मराठीचा तो पाचवा प्रश्न शेवटचा बाकी आहे. आता गणित करतायत. मॅडमचा वर्ग इथे बसणार होता, म्हणून मग म्हटलं जे लेखी आहे ते फक्त प्रश्न दिले होते, उत्तरानंतर लिहून मुलांना दुसऱ्या वर्गात ॲडजस्ट करणार होते. पण मॅडमची मुलं पहिलीच्याच वर्गात बसली, त्यामुळे मग आता यांचं इथेच मी कंटिन्यू केलं.
आता मग गणित चालू आहे.
हो, आता गणित चालू आहे.
किती वेळ लागतो? किती वेळ दिलेला आहे?
वेळ काही सर त्यांनी असा परफेक्ट वेळ दिला नाही आहे, मुलांच्या याच्यानुसार.
मग आज दिवसभर होतो.
ॲक्च्युली सर आम्ही सकाळी आलेलो होतो सकाळी शिकला, तर आतापर्यंत मुलांचा झाला असता, पण वेळेच्या इश्यूमुळे मग आम्ही थांबून गेलो.
किती वेळ देणार आहे
त्यांना जास्तीत जास्त एक तास देणार, त्यापेक्षा जास्त नाही.
पण सगळ्या तिन्ही विषय का दोन?
हां, नाही, साधारण एका विषयासाठी. हां, कारण बाकी ओरल पण घ्यायचं आहे ना, ओरल आहे त्यामुळे.
ओरल पण आहे का?
तोंडी पण आहे. हां.
आता हा प्रश्न आहे, हा ओरली आहे.
हां.
हां, म्हणजे मग.
लेखी झालं की मग ओरल सुरू करूया. एकेका मुलाला बोलूया.
चलो चल मिलते का?
ए, तुझं नाव काय रे? अकबर. हा, मी विस अफजलच समजते.
नाही, अकबर.
अकबर, हा.
हां.
हा बांगलादेशी आहे ना?
हा, पश्चिम बंगालचा.
हम्म.
तो यांना मराठी येतं का?
येतं थोडं थोडं, शिकतात आता चांगले.
हां, थोडं.
कहाँ से हो? क्या नाम है बेटा आपका? अकबर. कहाँ से हो?
बंगाल.
बंगाल में कहाँ से?
मालदा.
मालदा से हो. क्या करते हो मम्मी पापा?
काम करते.
मराठी आता है? आता है. घर पे क्या बंगाली बात करते हो? सगळे बाकीचे आपले मराठी आहेत कसं कसं?
नाही नाही, मराठी भाषिक कमी आहेत.
नाही, मिक्स आहे. हा पण इथलाच आहे.
हो.
हा.
तुझं नाव काय रे बेटा? आ खडा ओके ब असलम.
खडा होके बात करो बेटा. अस्माउल.
अस्म.
आप भी बंगाल से? तुझं नाव? तुझं यश.
यश.
कुठलास?
अकोला.
अकोला. वरुण. कुठला?
बिहार. बिहार.
बिहार.
हम्म.
सर्वेश. कुठला बेटा? शहाड.
शहाड इथलाच आहे ना?
इथला प्रॉपर आहे तो.
आई मामाचं गाव शहाड आहे ना तुझ्या? आम्हाला माहिती आहे. आणि गाववाला आहे तो.
इथलाच आहे प्रॉपर.
कुठे बेटा? तू कुठलीस? कर्नाटक. काय नाव?
कर्नाटक.
हा, गुलबर्गा. हा, तुझं? हा, वैष्णवी. कुठली बेटा? हा, बोदवड. हा, ओडिया. क्या नाम? अच्छा, नाम है ओडिया. कहाँ से हो? बिहार. येतं का काय सोडत असतात? बघू.
तुझा भाऊ डिप्लोमाला आहे ना ग आता? हा भाऊ की I T आयला झाला? I T I. आपल्या शाळेचा विद्यार्थी होता सर, हिचा भाऊ खूप हुशार निघाला तो.
आपले फडके साहेब
हो, फडके साहेबांनी दिले होते पेन्सिल, खोडरबर, वह्या.
ते पहिल्या दिवशी होते ते.
हे आलेत का सर?
नाही, हे मागील वर्षीचे आहेत सर. जर कमी पडली पुस्तकं किंवा मुलांची हरवली वगैरे तर मग हे त्यांना देण्यासाठी उपयोगी होतं. कारण घरी ठेवण्यासाठी काहीच नसताना सर, त्यामुळे कधी उंदीर वगैरे कुरतडतात किंवा काळाचे प्रॉब्लेम होतात, म्हणून मग ही पुस्तकं आम्ही ठेवून देतो, जेणेकरून मुलांची गैरसोय होणार नाही.
तरी आम्ही जुनी पुस्तकं पण जमा करतो.
मुलं घरी घेऊन जातात ते
हो, पुस्तकं घरी नेतात अभ्यासासाठी.
लंच
लंच यांचं झालेलं आहे साडेनऊला सकाळी. आता आपल्या दुपारच्या मुलांचं येईल.
दुपारच्या मुलांचं येईल जेवण आता.
किती सफाई कर्मचारी दिलेले आहे? कधी करून घेतात सोमवार? बाकी त्यानंतर का बरं साफसफाई कोण करतो शाळेत? कशी करून घेईल शाळा? असं नाही, इतकी घाणेरड्या आहेत शाळा सगळ्या.
हे वॉटर फिल्टर माझ्या भावाने दिलंय. हे
स्वच्छ साफ ठेवला करा.
साफ होत असतं नेहमी, ते येतात सर्व्हिसिंगवाले.
होतं का? हो.
आणि या खुर्च्या पण दिल्या त्या पन्नास.
हां हां. हे आता मिळाले.
हे नाही, हे गेल्या वर्षी आलेले.
बेंच हे गेल्या वर्षीचे.
हं, गेल्या वर्षी आले.
आपल्याला कसं आहे? काय काय सुरू आता सुरू झालं.
आता अकरा अकरा तीन
काय काय आता मराठी घे.
पहिला मराठी घेणार, नंतर गणित आणि तिसरा इंग्रजी. पाच पाच सर आहे त्यांच्या.
काय काय केलं
सराव होतो.
बऱ्यापैकी सगळे नॉन महाराष्ट्रीयनच आहेत.
सगळे नॉन महाराष्ट्रीयन.
नॉन महाराष्ट्र.
हम्म.
सगळे.
तर स्व अभिव्यक्ती सांग. तर ते त्या त्याच्यातले काही जे आहेत ते वेगवेगळ्या भाषेत, म्हणजे काही हिंदी मराठी हिंदी भाषिक आहे, तर ते त्यांच्या भाषेतून बोलतात. हां, तू सांग, तू सांग, तू सांग.
मी माझ्या गावाला गेलती जत्रेला.
हां.
तिथं खूप वेगळे वेगळे हे होते खेळणे.
हम्म.
तिकडं मंदिरमध्ये गेली, पाय पडले, मग तिथून आली, देवाचा फोटो घेतला.
काय गेले होते? कोणत्या कोणत्या देवाची जत्रा होती?
तिथं
बरं, चलो, ओके. अजून अजून जत्रेबद्दल काय सांगता येईल?
हा बोल.
तू सांग. हां
हा हा हा. हायकोर्ट पण म्हणतो. हा.
हा, बोल. हां, जोरात बोलायचं, जोरात बोलायचं.
शिवनेरी आणि ओझर आणि लेण्याद्रीला गेलो होतो आम्ही. आम्ही शिवाजी महाराजांचा खूप छान पाळणा बघितला होता.
ओके. अच्छा, शिवनेरी, ओझर आणि लेण्याद्री. आणि काय पाहिलं?
शिवाजी महाराज.
ओके. अजून तू सांग.
मी शिवनेरीला गेलो होतो.
हां,
शिवनेरी ओझरला तिथे शिवाजी महाराजांचा खूप चांगला पाळणा.
बरं बरं. तू नाही बोलायचं, मस्त आहे ते, आपल्या ऐकायला आले, छानपैकी ऐकायला.
नवीन कोण आहे इथे? सगळे तर जुनेच आहेत.
कोणीच नाही आपले सगळे, आणि ते तर तुम्हाला ऐकायला आले.
हा.
बोल.
मी ट्रिपला गेली होती आणि तिथे निसर्ग खूप चांगला होता आणि आम्ही रस्त्यावर माकड पाहिले, खूप उंच उंच डोंगर होते.
हां हां हां. क्या बात है. छान. पुढे.
तिथे ना खूप म्हणजे खूप मोठ्या मोठ्या पायरी होत्या, आम्हाला पायरी
कुठल्या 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 याला?
पाय दुखत होते चढताना.
शिवनेरी.
शिवनेरीला. अच्छा, शिवनेरी.
अरे वा.
बर बर.
था
हां
आंदोलन
हां. बोले तो भी चलेगा, बोल.
हिंदीमध्ये.
हिंदी
स्कूल का ट्रिप में गया था उधर
हाँ.
किधर गया था?
स्कूल में ट्रिप में
स्कूल का ट्रिप,
अच्छा, हां हां.
उधर गया था.
स्कूल का ट्रिप में.
उधर हम लोग गोवा बंदर भी देखा, बहुत अच्छा लगा.
हाँ हाँ.
और हम लोग शिवनेरी किला में गया था और लेझिमरी में गया था, उधर बहुत अच्छा लगा और बहुत अच्छा भी था उधर.
अच्छा अच्छा. ओके ओके. ठीक. हाँ.
तो छह बॉल में बारह रन चाहिए था.
किसको? तुला.
हाँ.
बर मग?
और सर बाद में पहला बॉल डॉट हुआ, दूसरा भी, बाद में चौका, बाद में सिक्स, बाद में दो रन मिले.
हाँ हाँ हाँ. नहीं नहीं, तेरे को ब- विषय अलग दिया है तेरे को. जो मतलब जो खिलाड़ी तुमको अच्छा लगता है उसके बारे में बताना.
और खेळाडू आवडतो विराट कोहली.
कौन अच्छा लगता है? क्या बोलो बोलो, क्या क्या अच्छा लगता है उसको?
हाँ,
बोलो, क्या क्या अच्छा लगता है उसके बारे में बोलो.
उसके बाद मतलब सिक्स मारते हैं.
हाँ. कौन? पूरा पूरा बोलने का, पूरा वाक्य बोलने का.
हाँ.
हाँ बोल. तुझा आवडता खेळाडू कोण? विराट.
अभी तो मराठी में बोल के दिखा ना थोड़ा सा. यानी
थोडंसं मराठीत बोल.
तुला मराठीत काय काय सांगता येतं ते बोल.
हिंदी में तो आता ही है, थोड़ा मराठी भी बोल सकते थोड़ा सा, जितना आता उतना.
थोडं मराठीत बोल.
मी गावाला गेली होती तेव्हा
गावाचं सोडून जातं, मी दुसरं करतो ते गावाचं सगळं ऐकून ऐकून.
तू अं, प्रवासाला गेली होती ना? प्रवास गावाला गेली?
अभी गाव में गेली होती ना गाव में.
हा, अच्छा, प्रवासाबद्दल. हा, अच्छा, ओके. अं, अच्छा, तुझ्या गावात सण साजरा होतो की नाही? बोल ना त्याच्याबद्दल.
त्याच्याबद्दल
कोणता सण साजरा होतो?
हम लोग को उधर ईद होता है.
नाही, मराठीत बोल.
मराठी में थोड़ा सा.
ईदमध्ये काय काय करतात तुम्ही?
ईदमध्ये काय काय करतात?
आम्हाला ना आम्हाला ईदमध्ये तेव्हा आम्हाला फिरायला जात फिरायला जातो तेव्हा खूप छान छान होतं. तेव्हा आम्हाला फिरायला गेलो होती तेव्हा खूप ही पार्लर होती, तेव्हा मला ना खूप आवडली. और माझ्या भावाना त्याला ना खेळणी पसंत आली ना, तेव्हा मी घेतली त्याला त्याला.
आणि घरी काय बनवलं होतं त्या दिवशी? घरी काय बनवलेलं ईदला? कुछ तो अच्छा मीठा बनाया रहेगा ना?
घरी ईदला काय बनवलेलं?
क्या मीठा बनाया?
मच्छी
अच्छा अच्छा.
<laughs>
होती तेव्हा मम्मी चिकन बनवली, बिर्याणी बनवली. तेव्हा माझी हँड सांग सांगली होती, खूप छान छान झाली.
Very good, very good.
मस्त बोलले.
कशाला बोलते? हा, कशा? सॉरी, जोरात बोल.
विशेष सण.
गावातील विशेष सण.
बोल.
मी गावाला गेलो तर मावशीच्या गावाला गेलो मी आकाश पाळण्यामध्ये बसलेली.
हां हां
मला खूप आवडलं ते. तर मी माझ्या बहिणीसाठी खेळणं
बरं.
मावशीचं गाव कुठलं? हा, साक्री.
साक्री. तालुका कोणता आपला? जिल्हा कोणता साक्रीला? नाही, धुळे जिल्हा असतो.
पाचवी कुठे आहे?
हां, नाही, ह्या सातवीसाठी आहे, सहावीचे आहेत, सातवीला.
पाचवी. सातवी आहे.
हां, समीर बोल. संदेश बोल. तुला जे वाटेल कशाबद्दल बोलतोय? खेळाडूबद्दल बोल.
क्रिकेट. <laughs>
मला एम एस धोनी आवडतो.
जोरात जोरात.
कोण आवडतो?
मला एम एस धोनी आवडतो.
एम एस धोनी आवडतो.
ए
बर.
तो त्याची किपिंग मला खूप आवडते आणि तो तो खेळतो पण चांगला आणि बॅटिंग पण चांगला करतो.
अच्छा. हां, बर. पण तो आता नाही ना, बरोबर? तो रिटायर झाला ना?
I P L खेळतो, I P L खेळतो पण तो.
अच्छा, ओके ओके.
<laughs>
टी ट्वेंटी वर्ल्ड cup नाही पण I P L खेळतो.
बर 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 अच्छा.
मुलांना फार आवडतं क्रिकेट.
हम्म. चाल.
एक मिनिट. हां, बोल. अरे बोलायचं काय, असं काय?
बोल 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 बेटा. बोल बोल.
आप अरे तुम्ही आपसात गप्पा मारता की नाही, तेच तुम्हाला बोलायचं आहे. बोल, तुला कशाबद्दल बोलतो? हा, विराट कोहली. बरं, विराट कोहली बद्दल. त्याला धोनी आवडतो, त्याला विराट कोहली आवडतो. ठीक आहे, बोल.
सर, विराट कोहली मला आवडता आवडता खेळाडू आहे.
हा.
तो शॉर्ट पण छान मारतो.
सर, एकूण भाषेमध्ये चार स्तर आहेत. ज्या ज्या स्तराला तो टेनिसवर येतो. तो दोन नंबरला वाचन आहे, लेखन. जर त्यांनी केलं, आता हे अक्षर आहे, ते त्यांनी केले नाही एकदम बरोबर करतो बरोबर केल्यानंतर तुम्ही त्याच्यामुळे.
रक्षक.
Say thank you.
अहो, शाळेतच बस, आतमध्ये बसवत जा.
हाँ, उसको तेरे साथ ही बिठाने का बेटा.
ती सुनीता खाली नंतर बालवाडीत तिचा एक भाऊ बालवाडीत आहे ना.
हाँ हाँ हाँ.
Sit down.
प्रश्नपत्रिका काय?
हां.
पहिले गणिताचं सुरुवात केलंय का?
नाही, मराठीचं केलं कारण मॉर्निंगचं स्कूल ना.
हा, मराठी झालं.
मराठी झालं तर गणित सुरू केलं. हां.
इंग्लिश, गणित आणि मराठी.
हां,
इंग्लिश आपण शिकवतो का?
हो, आपल्याकडे विषय आहे ना. आता सगळ्यांना प्रश्न
जेवण छान असतं आपलं.
जेवण चांगलं ना?
हम्म.
भात आणि वरण.
हम्म. रोज वेगळं वेगळं असतं.
याला बोलू रे, सफाई कर्मचारी.
इथे रिकामे बसून राहतात पण येत नाहीत ते इथे कामाला.
फिर साफ सफाई क्यों इतनी खराब है? हाँ, इतनी गंदी साफ सफाई है, ये कौन उठा के लेके जाएगा?
रोड पे करके आया, अभी फोन आया। ये घंटा गाड़ी वाला आएगा, हम लोग भर
वो बिल्कुल मैंने अभी देगलूर को बोला, मेरे को साफ सफाई चाहिए स्कूल की.
ये बाथरूम पूरा क्लियर किया सर.
नहीं, इधर देखो ना, कितना दिन से, एक हफ्ते से इधर है.
बाथरूम क्लीन करो, बाहर पूरा मट्टी मट्टी गिरे.
मैं फोन कर रही हूँ विक्रम अंकल को तो भी नहीं आ रहे.
बिलकुल यांनी जर ऐकलं नाही तर मला फोन करून सांगायचं.
साहब, उधर साहब मुकदम बोलेगा तो हम लोग आएगा ना साहब.
मुकदम कोण आहे तेरा?
वो वीरकन है और साहब अपना हाँ, वीरकन कल्याण.
वीरकण.
तर विरकर कल्याणला शोकॉज काढ.
हम लोग अभी सर पूरा रोड पर काम करके आए सर, अभी फोन आया.
बिल्कुल ये कचरा मेरे को आधे घंटे में उठा के चाहिए. बोलो वो मुकदम को बोल, साहब आके गए बड़ा साहब.
हम उधर बाहर काम करके आए साहब.
बिल्कुल मेरे को बताने का नहीं है.
नहीं ना, मुकदम बोलेगा साहब, मुकदम बोलेगा तो हम लोग आके करेगा साहब.
हाँ, मुकदम को फोन का फोन है, मोबाइल है तेरे पास?
हम मना कर मना किया.
फोन करो वीरकण अंकल को.
मोबाइल है तेरे पास? मोबाइल है?
आए ना.
हाँ, वो मुकदम को बुला ले.
आप खाली बैठे रहते हैं ना अंकल इधर. कितने बार मैं बोलती हूँ कि आप लोग इधर खाली बैठते हो.
किधर बैठता?
उधर वड़ा पाव के गाड़ी के इधर.
दस बजे नाश्ता करने का आ रहा इधर, किधर बैठ क्या मैडम उल्टा पुल्टा बोलता तुम.
को बुला के मेरे को साफ चाहिए. मैं अभी जाके आ रहा सिटी पान, आधे घंटे में मेरे को साफ चाहिए.
अब रोड पे काम करे, साढ़े दस बजे नाश्ता करने का आ रहा, तुम बैठे ला बोलता.
Thank you, thank हो हो हो.